तर नमस्कार शेतकरी बंधूंनो मी संजय गोमासे कावेरी सीड्स नाशिक आज दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस आपण कावेरी सीडचे जे कारले आहे सतरा झिरो नऊ या लाईव्ह प्लॉटवरती आलेलो आहे तर शेतकरी बंधूंनो कावेरीचे जे कारले आहे सतरा झिरो नऊ याचे वैशिष्ट्य जर सांगायचे झाले तर साधारण हा जो प्लॉट आहे लागवडीपासून जवळजवळ पंचेचाळीस ते पन्नास दिवसामध्ये पहिला येतो त्यानंतर फळाची लांबी जर बघितली आपण तर साधारण बारा तेरा सेंटीमीटरपर्यंत या फळाची लांबी आहे आणि विशेष म्हणजे याचा कलर आणि काटा खूप चांगला असल्यामुळे याला मार्केटमध्ये सुद्धा खूप मागणी आहे आता आपण बघू शकतो की कलर आणि काटा बघा कलर आणि काटा एक्सलंट असल्यामुळे याला बाहेरच्या मार्केटला सुद्धा खूप चांगली डिमांड आहे मा, मागणी मागणी तर या ठिकाणी आपले जे शेतकरी बंधू आहे यांनी कावेरी सीडचे सतरा झिरो नऊ या वाणाची लागवड केली तर आपण त्यांचं अनुभव आणि मनोगत थोडक्यात जाणून घेऊया दादा नमस्कार नमस्कार काय नाव आपले पूर्ण गोरखार्जुन खलकर गाव कुठलं आहे औरंगपूर तालुका निपाट जिल्हा ना जिल्हा नाशिक आपला मोबाईल नंबर काय दादा अठ्ठ्याण्णव बावीस पंचाळीस पंचवीस सोळा आ, मला एक सांगा साधारण ही जी कागल्याची लागवड आहे सतरा जिरो नऊ याची तुम्ही लागवड कधी केली होती आपली बावीस जून मध्ये बावीस जूनला लागवड त्यानंतर तुम्हाला पहिला तोडा कितव्या दिवशी भेटला तो आपल्याला तरी आत भेटला आपल्याला तो आत म्हणजे एक महिन्याच्या म्हणजे लावलं एक महिन्याच्या भेटला तर भाऊ तुम्हाला तो पहिला तोडा हा साधारण तो किती दिवशी भेटलेला आहे चाळीस दिवसा चाळीस दिवसामध्ये पहिला तोडा तो, आलेला आहे तो, साधारण ही लागवड किती आहे क्षेत्र किती आहे हे भिगाभर आहे भिगाभर आहे भिगाभरामध्ये आता साधारण तोडे किती झाले आता झाले पाचवा खोड्या आता आजचा हा पाचवा तोडा आहे तर पाच तोड्यामध्ये साधारण तुमचा माल किती गेलाय मार्केट आतापर्यंत आता वीस जाळीपर्यंत गेला आतापर्यंत वीस जाळीपर्यंत नाही एका तोड्याला वीज जाईल एका तोड्याला एका तोड्याला उद्या खुला एक पंचवीस म्हणजे उद्याचा जो तुमचा तोडा आहे पाचवा तोडा त्यावेळेस वीस पंचवीस जाई निघेल असं तुम्हाला कॉन्फिडन्स आहे तर मला एक सांगा आणि याच्यावर तुम्हाला रोगराई वगैरे कशी वाटते इतर वाहनांच्या तुलनेमध्ये तुम्हाला व्हायरस म्हणा किंवा भुरीचा आटा किंवा कूज जे मेजरली कारल्यामध्ये जो प्रॉब्लेम येतो कळी कुजीचा तो याच्यात तुम्हाला जाणवला नाही जाणवलं नाही आपल्याला म्हणजे अजिबात जाणवला जाणवलं आणि जेव्हा तुम्ही मार्केटला माल नेता तर व्यापारी लोकांचं काय म्हणणं आहे अशी होते डायक म्हणजे येऊन जाते डायक असे म्हणते माल कुठला आहे डाय काय म्हणजे कुठली व्हरायटी व्हरायटी म्हणते तुम्हाला विचारता याचं कारण काय असेल डाई काट्यामुळे काटे आहे ना काट्यामुळे काट्या आणि कलर असेल मागणी बरं जेव्हा मार्केटमध्ये इतर माल येतो आणि तुमचा माल जातो तर काय रेटमध्ये तफावत जाणवते का जाणवते म्हणजे दुसरं कारलं काय रेट जात आपलं सहाशे जातं ना त्यांचं पाचशे रुपये त्यांचं म्हणजे शेतकरी बांधूंना आपण बघू शकता की जे आपले शेतकरी बांधव आहे हे सांगतात की जेव्हा सतरा झिरो नऊ हे मार्केटला जातं तर मिनिमम कॅरेटमध्ये इतर वाहनाच्या तुलनेमध्ये याला तुलने शंभर रुपये रेट जास्त भेटतो तर मला एक सांगा आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा इतर ठिकाणी जे कार लागवड करणारे शेतकरी आहे तर त्यांना तुम्ही सतरा झिरो नऊ लावा की न लावा काय लावलं पाहिजे लावलं पाहिजे कार याचं कारण काय म्हणजे काटेविस्त याला म्हणजे तुमच्या दृष्टिकोनातून म्हणजे शेतकरी बंधूंना आपण बघू शकता की शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून याला उत्पन्न जास्त आहे आणि व्यापारी दृष्टिकोनातून काटे आणि कलर असल्यामुळे मार्केटला सुद्धा चांगला रेट भेटतो धन्यवाद